चाळीस कोटी लोकांच्या आत्मीयतेचा विषय असला पाहिजे. या एकशे चाळीस कोटी लोकांचे हक्क अधिकार काय आहेत, त्यांचे संवैधानिक त्यांच्या पाठीमागं त्यांना मिळणारे बेनिफिट्स काय आहेत, हे पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा देशातल्या लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. आज खऱ्या अर्थानं लोकांना घराघरामध्ये संविधान माहीत असलं पाहिजे. प्रत्येक माणसाला आपले हक्क काय माहीत आहेत, कर्तव्य काय माहीत आहेत, पण ते ठराविक लोकांना माहीत. सर्वसामान्य माणसांपर्यंत हे संविधान पोहोचलेलं नाही. जोपर्यंत हे संविधान घराघरात पोहोचणार नाही, लोकांना त्यातली कलमं असतील, त्यातले आपले हक्क अधिकार कळणार नाहीत, तोपर्यंत आपली जी लोकशाही आहे ती लोकशाही खऱ्या अर्थानं सफल होणार नाही. कारण लोकशाहीचा प्रमुख स्तंभ हे लोक आहेत. लोकांना जर लोकशाही माहीत नसेल किंवा लोकशाही चालणारी प्रक्रिया माहीत नसेल तर लोकशाहीमध्ये चांगल्या प्रकारचे कायदे कानून होणार नाहीत, त्यांच्या हक्क अधिकाराचं रक्षण होणार नाही. आणि म्हणून संविधान हा दस्तावेज खऱ्या अर्थाने या भारत देशातल्या प्रत्येक व्यक्तीचा प्रमुख धर्मग्रंथ आहे. आणि म्हणून या धर्मग्रंथ जो संविधान आहे, या धर्मग्रंथ लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तो पोहोचवण्यामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्व यंत्रणा या ठिकाणी थोड्याशा कमी पडलेल्या आहेत. आणि नेमकी हीच गोष्ट जाणून आपल्या माळशिरस बार असोसिएशनचे वकील मंडळी यांनी हे जाणलेलं आहे, कारण ते कायद्याचे अभ्यासक आहेत, दररोज कायद्यासंदर्भामध्ये कोर्टामध्ये काम करतात. कायद्याचं काय महत्व आहे हे त्यांना माहित आहे, संविधानाचं किती महत्व आहे या संदर्भात त्यांना पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून त्यांनी मनापासून संकल्प केला की किमान आपल्या परीनं हा जो खारीचा वाटा आहे, की हा जो संविधानाचा दिवस आहे, हा जो संविधानाचा महत्वाचा ग्रंथ आहे, महत्वाची माहिती आहे, ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि संविधानासंदर्भात लोकांमध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून गेले ते एक तारखेपासून ते उद्याच्या तीस तारखेपर्यंत, म्हणजे ह्या दोन हजार पंचवीस सालामध्ये एक महिनाभर जागर संविधानाचा हा कार्यक्रम ते या ठिकाणी करतात. बाजारामध्ये जाऊन, चौकामध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन, एखाद्या घराच्या वट्ट्यावर जाऊन, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी या देशाचे नागरिक भेटतील त्या त्या नागरिकांना जाऊन ते प्रश्न विचारले. कदाचित नागरिकांच्या दृष्टीनं ते प्रश्न वेगळे असतील. वेगळे काय आहेत? कारण त्यांना ते कधी प्रश्न माहीतच नाही. या देशातल्या व्यवस्थेनं संविधान म्हणजे काय ह्या विषयासंदर्भात टीव्हीला कधी दाखवलं नाही, पेपरवाल्याने कधी छापलं नाही. टीव्हीवर दररोज शेकडो मालिका आहेत, शंभर पिक्चर आहेत, दररोज हजारो बातम्या छापून येतात, पण संविधानामधले कलम काय आहेत, कायदे काय आहेत, त्याच्यामध्ये किती कलम आहेत, त्याच्यामध्ये निर्माते कोण आहेत, संविधान समिती कोण होते, त्यांचं काय झालं, या संदर्भातली माहिती या देशातल्या मीडियाने लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवली नाही. आणि म्हणून त्या लोकांचा दोष नाही, हा व्यवस्थेचा दोष आहे. मग व्यवस्थेला दोष देत बसण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये आपल्या परीने काय करता येईल का, हा जो प्रामाणिक प्रयत्न आहे, हा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी वकील मंडळी करतायत. आमच्या माळीनगरला आले होते, आज माझ्या विनंतीला मान देऊन शाळेमध्ये आलेले आहेत. आणि खरं तर आजचा फुले आंबेडकर यांचा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम तर तुमच्या ह्या कार्यक्रमामुळे या आमच्या कार्यक्रमाला चार चांद लागलेले आहे. काहीतरी वेगळं शाळेमध्ये मुलांना, पालकांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि प्रगती कोकरे नावाची एक मुलगी, हिचे आई वडील अशिक्षितच आहेत, आणि ती सर्वसामान्य गरिबाच्या झोपडीत येणारी मुलगी आहे. तिनं चांगल्या प्रश्नाचे उत्तर देऊन तिच्या घरामध्ये बाबासाहेबाचं चिन्ह असलेलं, बाबासाहेबाचा शिक्का असलेलं ते नाणं तिच्या घरात पोहोचलंय. म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर संविधानाचा जो विजय आहे हा एका झोपडीतनं झालाय. हे खूप मोठी क्रांती आहे, खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं या कार्यक्रमाच्या माध्यमातून जी या ठिकाणी आपण क्रांती करताय, परिवर्तन करताय, जो विचार लोकांपर्यंत पोहोचवताय, या कार्याचं कौतुक करण्यासाठी शब्द कमी पडतील. सर, इतिहास दररोज लिहिला जातोय. तुमच्या प्रत्येक कामाचा, तुम्ही जे काम करताय त्या कामाचा सुद्धा इतिहास लिहिणारी लोक डोळसपणे बघत असतात आणि तुमच्या नक्कीच या कामाची नोंद भविष्याच्या इतिहासामध्ये होणार आहे. आमचे संचालक मंडळ आले होते, पालक आले होते, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमामुळे आमचं कौतुक केलं. खरं तर तुम्ही कार्यक्रम करताय पण कौतुक आमचं केलं की तुम्ही चांगला कार्यक्रम घेतलाय म्हणून. त्यामुळे आज वेळेत वेळ काढून तुम्ही या ठिकाणी, खरं तर कोर्टाची वेळ होऊन गेले पण तुम्ही थांबला, मुलांच्या प्रतिक्रिया, पालकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि हा संविधानाचा जागर हा जो कार्यक्रम करताय हा एक अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे. या पंच्याहत्तर वर्षानंतर हा कार्यक्रम होतोय ही महत्वाची गोष्ट आहे. किमान शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर तरी घराघरात संविधान जावं आणि लोकांना संविधान कळावं, कारण जोपर्यंत लोकांना मताचा अधिकार कळणार नाही तोपर्यंत लोकशाही मजबूत होणार नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की भारताची लोकशाही ही सत्तेतल्या लोकांमुळे टिकून राहणार नाही तर विरोधी पक्षातल्या लोकांमुळे टिकून राहील. पण इथं विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोन्ही एकच आहेत, दोन्ही एकमेकाला सहकार्य करत असतात, एकमेकाचे गुन्हे पाठीशी घालत असतात, एकमेकाच्या चुका पाठीशी घालतात आणि त्यामुळं लोकशाहीमध्ये लोकांच्या कल्याणाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि याला जबाबदार लोकही आहेत, कारण लोकांनी कधी संविधान समजून घेतलं नाही. आणि तुम्ही या माध्यमातून लोकांना संविधान समजून सांगताय, एक महत्वपूर्ण अशी गोष्ट करताय. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. तुमच्या या क्रांतिकारी कार्याला, या चांगल्या कामाला आदरणीय गोरवे साहेब या ठिकाणी ज्येष्ठ आहेत, आदरणीय बाबर साहेब प्रत्येक कार्यक्रमात तुमच्यावर असतात, आदरणीय वकील आपले ॲडव्होकेट सुमित सर, आमचा अभिषेक सुद्धा तुमच्याबरोबर असतोय. या ठिकाणी हे सगळेजण ॲडव्होकेट अभिषेक चंदनशिवे हेही सगळ्या ठिकाणी असतात आणि तुम्ही हा कार्यक्रम गावा गावात पोहोचवताय. सर, संविधान गावात पोहोचवणं हा खूप मोठा कार्यक्रम आहे. हा भारत सरकारचा प्रोग्राम असला पाहिजे. भारत सरकारचा कार्यक्रम तुम्ही राबवताय, हा मोठी गोष्ट आहे. या घटनेचं महत्व शब्दात सांगता येणार नाही, खूप मोठी घटना आहे. या ठिकाणी लोकांच्या घरात प्रत्येक धर्मग्रंथ पोहोचला पण संविधान पोहोचलं नाही. दुर्दैव असं आहे, ज्याच्यावर आपलं जीवन आहे ते पोहोचलं नाही. त्यामुळे ते पोहोचवण्याचं काम करताय, अतुलनीय काम आहे. या ठिकाणी आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. तुमचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. पुन्हा एकदा मी तुमच्या सर्व वकील बांधवांचा, आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं मनापासून सरचे स्वागत करतो. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमच्या सर्व शिक्षक मित्रांच्या माझ्या सांगतो की आदरणीय सुमित सावंत वकिलांना या ठिकाणी समाजभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या चांगल्या कामाबद्दल या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये त्यांना तो पुरस्कार मिळाला आहे आणि तीच प्रेरणा घेऊन ते काम करतायत. गोरवे साहेब सुद्धा त्यांना बहुमोलाचं सहकार्य करतायत. अशी सगळी माणसं आहेत. कारण कसं आहे माहिती आहे का, एखादं काम एखादा माणूस करू शकत नाही, सगळ्यांनी मिळून ते काम केलं तर ते काम व्यवस्थित होऊ शकतं. त्यामुळे हे सगळ्यांचं योगदान आहे, हे सगळ्यांचं काम आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझी थोडीशी मनोगत थांबवतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक असं आभार मानतो. पुन्हा एकदा वेळेत वेळ काढून आला त्याबद्दल मनापासून thank you, thank you, thank you.
तर हे होते या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय चंद्र सर. Thank you.